नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी प्रभाग क्रमांक चार मध्ये आहे आणि उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने या प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांना एक सुंदर अशी भेट दिली जाणार आहे, ती म्हणजे राजमाता जिजाऊ उद्यान ऑक्सिजन पार्क. बरं, हे ठाण्यातील पहिलं ऑक्सिजन पार्क आहे आणि ते कसं आहे याची एक टूर जी आहे मी तुम्हाला करवणार आहे. उद्या याचं उद्घाटन आहे. अ, काम जे आहे संपूर्णपणे अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे अगदी थोडंसं काम अ, या राजमाता जिजाऊ उद्यानाचं बाकी आहे आणि मी आता आतमध्ये जाणार आहे आणि या संपूर्ण उद्यानाची जी टूर आहे ती तुम्हाला करवणार आहे. कसं आहे हे उद्यान. बरं, आता हे राजमाता जिजाऊ उद्यान हे नाव तुम्ही अनेक वेळा अ, नक्कीच ऐकलेलं असेल आणि अखेर उद्या बहुचर्चित अशा या राजमाता जिजाऊ उद्यानाचं उद्या उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी यासाठी अ, प्रचंड असा पाठपुरावा केलेला होता. विभाग क्रमांक चार मधील शिवसैनिक, युवा सैनिक यांनी सगळ्यांनी या संपूर्ण उद्यानाचा काम व्हावं, सुशोभीकरण व्हावं यासाठी अ, सगळा पाठपुरावा केलेला आहे. आणि अखेर अ, तुम्ही
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राजमाता जिजाऊ माता की, राजमाता जिजाऊ माता की.
अ, बहु
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
बहुचर्चित असं हे राजमाता जिजाऊ उद्यान याचं उद्घाटन उद्या पार पडतंय. त्यासाठी मी मगाशीच म्हटलं की अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे पार पडणार आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी याचा प्रचंड पाठ पाठपुरावा केलेला होता. विभाग क्रमांक चार मधील शिवसैनिक असतील, युवा सैनिक असतील, सगळ्यांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा केलेला होता आणि अखेर काम पूर्ण झाले, उद्या उद्घाटन होते. माझ्यासोबत प्रल्हाद बो- बोरसे आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. अ, प्रल्हादजी, प्रचंड असा पाठपुरावा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पहिलं ठाण्यातील ऑक्सिजन पार्क तुमच्या सगळ्यांसाठी या प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांसाठी मोठी भेट शिवसेनेतर्फे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून, नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून मिळते. तुम्हाला काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आमच्या प्रभाग क्रमांक चारची दिवाळी उद्या साजरी करण्यात येणार आहे. आम्ही खरोखरच आमचं नशीब की आम्हाला शिंदे साहेबांनी मोठा निधी दिला, त्याबद्दल शिंदे साहेबांचं मनपूर्वक आभार. आणि आमच्या प्रभागात हे ऑक्सिजन गार्डन दिलं आणि एकदम आता विविध प्रकारच्या वनस्पती इथे लावण्यात आलेल्या आहेत. आणि आपल्या खरोखर इथे शनिवार रविवार तुम्ही बघाल, बरेचसे ठाणेकर इकडे येऊरला किंवा इकडे टिकुजनीवाडी डोंगरावरती येतात, त्यांना हे उद्यान खूप उपयोगी पडणार आहे.
अ,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अ, नीता मॅडम माझ्यासोबत आहे. नीताजी, या सगळ्या प्रभागातील सगळ्या नागरिकांचा विचार केला तर एक चांगलं उद्यान तयार झालेलं आहे, उद्या उद्घाटन होते, काय सांगा?
सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय उपमुख्यमंत्री यांनी ह्या विभागाचा एक एवढा मोठा चांगला विचार केलेला आहे. ऑक्सिजन पार्क ही थीम जी आहे ह्यामध्ये मी आता नोटीस केलं तर तुम्ही पण बघाल इथे अगदी चांगले मेडिकल जे यूज होणार आहेत असे ट्रीज लावलेले आहेत. ऑक्सिजन जे त्यांनी थीम घेतलेली ही अगदी सर्वात बेस्ट थीम आहे. आमचा विभाग हा झाडांनी नेहमीच सुशोभित केलेला आहे. तुम्ही बघाल तर ह्या विभागात बरेच लोक ह्यासाठी फ्लॅट घेतात, कारण हा विभाग एकदम खूप शांत, कूल आणि खूप झाडं इथे अवेलेबल आहेत आणि वॉकिंगसाठी बरेच लोक ह्याच विभागात येतात. आणि माननीय उपमुख्यमंत्री यांनी त्यांचा निधीचा वापर खूप चांगल्या ठिकाणी केलेला आहे आणि ह्याचा उपयोग ज्येष्ठ नागरिक सगळे तसेच सर्व नागरिकांसाठी खूप चांगला होणार आहे. आणि मी आणि आमच्या लाडक्या भावाने आम्हाला लाडकी बहिणींना खूप चांगली दिवाळी गिफ्ट दिलेली आहे आणि विभागातील सर्व नागरिकांना खूप चांगली दिवाळी गिफ्ट मिळालेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व शिवसैनिक आणि आमची पूर्ण पदाधिकारी टीम साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो आणि सगळ्यांचे परत एकदा खूप खूप आभार ज्यांनी ह्या ऑक्सिजन पार्कसाठी मेहनत केलेली आहे, पाठपुरावा केलेला आहे आणि मार्गदर्शन केलेले आहे. त्या सर्वांचे आम्ही आमच्या सर्व विभागातील नागरिकांतर्फे धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच एक चांगली भेट जी आहे या प्रभागाला, एक ऑक्सिजन पार्कची भेट जी आहे ती शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत जे इथे राहतात आणि येत असतात इकडे, काय सांगाल, कसं वाटतंय उद्या उद्घाटन होतंय या ऑक्सिजन पार्कचं, काय वाटतंय?
एकदम छान वाटतंय. आमच्या ह्या प्रभागामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी एक गा- ऑक्सिजन गार्डन जे दिलेलं आहे ते ऐकूनच आम्हाला एकदम हे वाटलं, अरे ऑक्सिजन गार्डन काय, ऑक्सिजन बघितलं, सगळी झाडं बिडं लावलेली आहे. ते ते बाहेर आम्ही जातो, लोकांना सांगितलं अरे हे काय चाललं मस्तच, आम्ही तुमच्याकडे नेहमी नेहमीच येत राहतो तिकडे राहू म्हटलं या. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या निधींच्या ह्याच्यामुळे हे जे गार्डन उपलब्ध झालेलं त्याच्यामुळे आमचे शतशः आभार शिंदे साहेबांचे, आणि असेच चांगल्या चांगल्या योजना त्यांनी इथे कराव्या अशी आमची सदिच्छा आहे.
खासदार आहेत तुमचे नरेश म्हस्के, त्यांनी त्यांनी देखील परत पाठपुरावा.
खासदार नरेश खासदार नरेश म्हस्के साहेबांनी पण त्याचा पुष्कळ पाठपुरावा करत होते एकसारखे, आणि व्यवस्थित त्यांनी त्या गार्डनकडे लक्ष देऊन त्याची पण त्यांनी हे केलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांचं पण आम्ही आभार मानतो.
तर नितीन माझ्यासोबत आहे. नितीन, अखेर सुरू होतंय उद्या हे सगळं पार्क, सगळं एकंदर पाहिलं तर म्हणजे आता टूर तर आपण करणार आहोत, जाणून घेणार आहोत नक्की काय आहे, कसं वाटतंय आता?
नाही नाही सर्वप्रथम मी माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ह्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ह्याच्यापेक्षा वेगळी गिफ्ट, दिवाळी गिफ्ट आम्हाला जे त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे ऑक्सिजन पार्कच्या रूपाने, आणि त्याचं नामकरण आम्ही राजमाता जिजाऊंच्या नावाने करणार आहोत. त्याबद्दल खरंच आमच्या सर्व शिवसेना परिवारातर्फे, स्थानिक नागरिकांतर्फे आम्ही एकनाथजी शिंदे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला माहिती आहे की हा विभाग हा संजय गांधी नॅशनल पार्कच्या लागून आहे आणि निसर्गाशी अत्यंत एकोपा असलेला हा विभाग आहे आणि इकडे मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. ज्येष्ठ नागरिक इथे मोठ्या प्रमाणात राहतात, आपल्या वर्किंग महिला खूप इकडे आहेत आणि ह्या सर्वांची एकत्रितरित्या नरेश म्हस्के साहेबांकडे वारंवार मागणी होती की आमच्या विभागाला ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत एक चांगलं असं उद्यान आम्हाला मिळालं पाहिजे, जेणेकरून आमचा एक सॅटर्डे संडे जे विकेंड असेल आम्ही आमच्या फॅमिलीबरोबर इथे येऊन रिलॅक्स होऊ शकू. आणि त्याच उद्देशाला धरून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ऑक्सिजन पार्क ही एक आगळी वेगळी संकल्पना जी की पहिल्यांदाच ठाण्यात होते असं हे ऑक्सिजन पार्क निर्मिती आज त्यांच्या विशेष निधीतून एकात्मिक गार्डन विकसित योजना यांच्या अंतर्गत हे निधी वापरून आज शिंदे साहेबांनी हे गार्डन आणि दिवाळीचं गिफ्ट आमच्या प्रभाग क्रमांक चार मधल्या लोकांना दिलेलं आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांतर्फे मी माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ह्या गार्डनचा पाठपुरावा ज्यांनी केला ते आमचे सर्वांचे लाडके खासदार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब तसेच प्रतापजी सरनाईक साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून विभागातल्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो की उद्या त्याचं माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. उद्या ठाण्यातला मानाचा तुरा म्हणजे ऑक्सिजन पार्क हे पहिल्यांदाच ही कन्सेप्ट ओपन होणार आहे. तर ह्या विभागातल्या सर्व नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी ह्या ओपनिंगमध्ये येऊन ह्याचा आस्वाद लुटावा एवढं मी आव्हान आज ठाणे लाईव्हच्या माध्यमातून करत आहे.
राजमाता जिजाऊ की, राजमाता जिजाऊ की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेश म्हस्के साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरनाईक साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा अमर रहे, अमर रहे.
या सगळ्या नागरिकांसोबत हे सगळे पदाधिकारी देखील आहेत, शिवसेनेचे सगळे नागरिक देखील आहेत. एक टूर या ऑक्सिजन पार्कची आपण करणार आहोत. हे ऑक्सिजन पार्क जे सुरू होत आहे, राजमाता जिजाऊ उद्यान हे जे सुरू होत आहे, नक्की हे उद्यान कसं आहे आणि का याला ऑक्सिजन पार्क असं संबोधलं गेलंय, या सगळ्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. या हे जे गार्डन मला वाटतं यांनी सगळं डिझाईन केलं, बनवलं, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. पण काय याला ऑक्सिजन पार्क म्हणताय तुम्ही?
अ, इथे आपण सत्तरपेक्षा जास्त ट्री व्हरायटीज लावल्या आहेत, त्याच्यानंतर श्रब व्हरायटीज पण लावल्या आहेत ज्या की ऑक्सिजन प्रोव्हाइड करतील. आणि एक मेडिसिनल छोटंसं गार्डन आपण ही थीम पण ह्याच्यात केली आहे. त्यासाठी आपण ह्या मूर्त्या बसवल्या. हे आहेत आचार्य चरक आणि ते आहेत आचार्य सुश्रुता, ज्यांनी की आयुर्वेदात खूप मोठं काम केलं आहे. तसंच अ, धन्वंतरीची मूर्ती देखील आपण बसवली आहे, ती वरती आहे, आपण थोड्या वेळात ते बघूया. आणि हा डिस्प्ले केलाय जिथे आपण थोडेफार मेडिसिनल प्लांट्स लावलेले आहेत, ज्याच्यात रोजमेरी, शतावरी, रुई, शेर असे बऱ्याच साऱ्या व्हरायटी आहेत. Then आपण एक एक करून आतमध्ये बघूयात, एक छोटीशी टूर करूया त्यासाठी.
आता हे आहे रॅफिस पंप, हे की ऑक्सिजन सप्लाय करण्यात खूप मोठं कार्य करत आहे. Then आपण जसे जसे पुढे जाऊ, ह्या ट्री व्हरायटीज आहेत कांचन, इथे हेरिटेज ट्री पण आहेत, वड, पिंपळ असे ते सुद्धा आहेत. सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षापूर्वीची झाडं आहेत.
मॅडम एकच मिनिट, मी तुम्हाला थांबवतोय. मी ना गेल्या वर्षी केरळच्या टूरवर होतो, तेव्हा असे अनेक पार्क, म्हणजे आपण जेव्हा तिथे आतमध्ये जात असतो ना तेव्हा अनेक पार्क असतात की बाबा तिथे जाऊन व्हिजिट करा, तिथले माहिती घ्या वगैरे. त्यामुळे ठाण्यासाठी एक चांगली गोष्ट आहे, पहिलंच पार्क असं ऑक्सिजन पार्क जिथे आपण टूर करू शकतो, अशी ही गोष्ट आहे.
हो हो, ही एज्युकेशनल टूर पण आपण म्हणू शकतो, कारण इथे आपण इन्फॉर्मेशन बोर्ड दिले जे की मेडिसिनल प्लांट्स आहेत, त्याचे युजेस काय आहेत, त्याचा कोणता पार्ट यूज करतो, त्याचे देखील आपण इन्फॉर्मेशन लावलेली आहे. आणि त्यावर आपण क्यू आर पण दिलाय की जेणेकरून ज्या लोकांना मराठी लँग्वेज किंवा इंग्लिश नाही कळत, त्या व्यतिरिक्त कोणती तरी लँग्वेज कळते, तर मग त्यांच्यासाठी आपण क्यू आर लावले की जे स्कॅन करून ते गुगलवरून इन्फॉर्मेशन काढू शकतात.
हा,
जसं की आता इथे
एकूण किती झाडं आहेत मॅडम या सगळ्या ऑक्सिजन या पार्कमध्ये आता सध्या लावलेली?
मी स्पेसिस सांगू शकते, झाडांचा नंबर नाही सांगू शकत.
किती स्पीशीज आहेत तरी?
ट्रीज मध्ये फॉर्टी फाय प्लस आहेत आणि श्रब्स मध्ये धरले तर सेव्हन्टी सेव्हन्टी फाय प्लस आहेत.
हा,
हे एक गुडमार.
हे आता मगाशी जसं तुम्ही सांगितलं आता की म्हणजे तिथे आपण क्यू आर पण लावलेला आहे.
हा,
काय या क्यू आरचा वगैरे फायदा आहे आता?
आता तुम्ही जर कॅमेऱ्याने स्कॅन केला तर मग ह्याचं डायरेक्ट विकिपीडियावर तुम्हाला इन्फॉर्मेशन येणार.
हा, ओके ओके. तर नितीन आपल्यासोबत आहे.
तर ही
नितीन, ट्राय करूया आपण जरा. आता ऍक्टिव्ह आहे मॅडम, उद्या ऍक्टिव्ह होणार.
हा हो हो आहे
हो हो हो, हे होते बा. हा,
पूर्ण डिटेल्स येतात त्याचे.
पूर्ण डिटेल्स येतात.
पूर्ण डिटेल्स येतात.
आता आपण मगाशी मॅडम बघितलं तिकडे रोजमेरी एक झाड यांनी लावलेलं आहे.
हा,
हम्म.
रोजमेरी मी कुठेच आतापर्यंत जेवढे गार्डन्स फिरले तर रोजमेरी हे प्लांट म्हणजे इथे तरी अवेलेबल नाहीये ठाण्यामध्ये. रोजमेरी हा ॲरोमामध्ये खूप चांगला त्याचा उपयोग होतो आणि ॲरोमाचे जे ऑइल्स आहेत त्याच्यामध्ये रोजमेरी हे बेस्ट ऑइल आहे, जे ऑक्सिजन पण चांगलं प्रोव्हाइड करतं आणि आपल्याला रिलॅक्सेशन देतं.
हा
त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं इथे जो झाडं लावण्यात आली आहेत ते एकदम सायंटिफिक त्याचा विचार करून ती झाडं इथे अवेलेबल करून देण्यात आलेली आहेत.
त्याबरोबरच हा वॉकवे आहे, तर मग लोकांना कळावं की आपण किती चाललोय, त्यासाठी आम्ही छोटे माइलस्टोन लावलेले आहेत की आता आता
हा ओके, कुठे कुठे माहिती? हा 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 म्हणजे मला वाटतं आता हे जे आता आपण सुरू केलं गार्डन पासून.
नाही त्या साईडने जे येतोय त्यासाठी आहे, आणि तिकडून जर बघाल तर आपण इकडून आलोय ना त्याचा माइलस्टोन आहे.
हा, ओके,
लाईक फिफ्टी मीटर्स इकडून कव्हर झालंय, तिकडून आलो तर फोर फिफ्टी मीटर कव्हर होत आहे.
म्हणजे तुम्हाला ते हातावर घड्याळामध्ये चेक करायला नको <laughs> की आपण किती चाललोय.
हा अडुळसा आहे,
तुम्हाला माहितीये की आपण जेव्हा वॉक करतो तेव्हा हातावर चेक करतो त्या घड्याळामध्ये आपण किती चाललो, तर ते इथे आल्यावर तुम्हाला चेक करायची गरज नाहीये, ते तुम्हाला दिसेल.
हा अडुळसा आहे जो कपिंगसाठी यूज करतात, खोकल्यासाठी.
हा, येस,
हा डोसा.
त्याच्यानंतर हा अननस आहे.
तर उद्या याचं उद्घाटन होणार आहे प्रभाग क्रमांक चार मध्ये. याचा एक्झॅक्ट ऍड्रेस जो आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, परंतु एक चांगली अशी भेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक चार ला भेटलेली आहे.
पक्ष्यांना कुठलीही पक्षी जे घरटी बांधतात किंवा त्यांना जर रात्री लाईटच्या ह्याच्यापासून धोका होऊ नये किंवा त्यांचं हे होऊ नये, त्यानुसार ह्या लाईट्स पण डिझाईन केलेल्या आहेत.
हा हा हा
मी खास करून ठाणे महानगरपालिकेचे केदार पाटील सर आणि ह्या गार्डनचे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत आनंद पाटील सर, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की अत्यंत मायन्यूट डिटेल्स त्यांनी याच्यामध्ये वर्कआउट केलेले आहेत. म्हणजे मनुष्याबरोबर कोणत्याही पक्ष्यांना सुद्धा हानी होणार नाही याची काळजी ह्या गार्डन ऑक्सिजन पार्क डेव्हलप करताना त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे त्या टीएमसीच्या सर्व अधिकाऱ्यांचे सुद्धा मनापासून आम्ही
नितीन, सीसीटीव्ही लावलेत का? कारण एवढं चांगलं पार्क आता लावलंय, कारण मेंटेन होणं गरजेचं आहे आता.
नाही नाही शंभर टक्के सीसीटीव्ही लावलेले आहेत. इथे तुम्ही पुढे बघा, योगा सेंटर आहे, इथे तुम्ही झुंबा करू शकता, ओपन जिम आहे.
हा
तुम्ही पुढे टूर घेतोच आहे पण तर छोट्या छोट्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करतच जाऊ.
नाही नाही म्हणजे आता वॉक करायला तिकडे हिरानंदानीला म्हणजे इथली काही लोक तिकडे जायची मी पाहिजे, आता जायची गरज नाही.
नाही नाही मी जसं तुम्ही बोललात की आउट ऑफ इंडियामध्ये जेव्हा तुम्ही बघता तर आपण कुठे व्हिजिट करतो, गार्डनमध्ये एखाद्या व्हिजिट करतो. इकडे हा ठाण्यातला एक उपवन नंतर हा सगळ्यात मोठा टुरिस्ट स्पॉट होणार आहे, कारण की अत्यंत सुंदर गार्डन जिथे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण आपल्या परिवाराबरोबर करू शकतो. आजोबा त्यांना त्यांच्या नातवांना इथे घेऊन येऊ शकता, हजबंड वाईफ इथे येऊ शकतात, नवीन जोडपे येऊ शकतात, त्यांचा फॅमिली टूर इथे गॅदरिंग करू शकतो. अशा प्रकारचं एक सुंदर वन डे पिकनिक स्पॉट इथे आज आपण ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला शिंदे साहेबांनी दिवाळी गिफ्ट दिलेला आहे.
आता वॉक करताय इकडे
आपण इथे एक कंपोस्ट पिट पण बनवलंय, ज्याने की वेस्ट मॅनेजमेंट होईल.
ओके,
इथला जो काय ग्रीन वेस्ट आहे तो आपण इथे कंपोस्ट पिट बनवलाय आणि त्याचं खत निर्माण करून आपण ते परत गार्डनसाठी यूज करणार आहे.
हा हा इकडे okay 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 okay. Pralhadji चालतंय आता, कसं वाटतं आता ह्या मस्त गार्डन मध्ये?
बघा, इथे शनिवार रविवार
हा
पूर्ण ठाणेभरातनं एवढे प्रचंड आमच्या प्रभागात लोक मॉर्निंग वॉकसाठी येतात. मी तर म्हणेल याच्यात दुपटीने याच्यात वाढ होईल आणि पूर्ण ठाणेभर आमच्या प्रभागाचं नाव लौकिक होईल की अशा उत्तम प्रकारे साहेबांनी आम्हाला हे उद्यान दिलंय महापालिकेच्या वतीने. खरोखर हे कौतुकास्पद आहे आमच्यासाठी.
जर तुम्ही इथे पाहिलं तर पूर्ण म्हणजे सगळीकडे हे ऑक्सिजन पार्क, तुम्हाला असं ऑक्सिजन पार्क ठाण्यामध्ये कुठेही नाहीये. हे पहिलं, हे सगळे सीसीटीव्ही वाटतं नितीन, हा लावलेत, कारण ते महत्वाचं आहे, कारण याचं मेंटेन होणं पण तेवढंच गरजेचं असतं.
हो, सीसीटीव्ही सीसीटीव्ही नाही, इथे माझ्या मते आनंद पाटील साहेब आहेत. आमच्या सर्व शिवसेना परिवारातर्फे तुम्ही प्लीज कॅमेरा त्यांच्याकडे न्या, कारण की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी वर्कआउट केलेल्या आहेत. पक्ष्यांची सुद्धा काळजी आनंद पाटील सरांनी घेतलेली आहे. आमच्या मनुष्यांची तर काळजी घेतातच ते, त्यांचे मनापासून आमच्या शिवसेना परिवारातर्फे आभार, कारण की त्यांनी मन लावून हे गार्डन बनवलेलं आहे आमच्यासाठी आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी. याचा नक्कीच फायदा ठाण्यातल्या प्रत्येक एज ग्रुपमधल्या लोकांना होणार आहे. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, पुरुष असतील किंवा आमच्यासारखे तरुण असतील, ह्या सगळ्यांना ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे. त्यासाठी मी आनंद पाटील सरांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आनंद पाटील सर पण आपल्यासोबत वॉक करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणेकरांनी आनंद पाटील हे नाव खूप <laughs> ऐकलं असेल, पण आनंद पाटील कोण जे हे ऑक्सिजन पार्क बनवतात अशी उत्सुकता बऱ्याच जणांना होती. हे आनंद पाटील आहेत ज्यांनी हे ऑक्सिजन पार्क तयार केलंय, डिझाईन केलंय, याच्यात प्रचंड मेहनत घेतली आहे आणि जो मेहनतीचं फळ आपल्याला दिसतंय की सगळी झाडं आणि हे म्हणजे मला वाटतं मी उथळसरला राहतो, माझ्या इकडे आजूबाजूला पण अनेक गार्डन आहेत, ब्रह्मा तलाव वगैरे तलाव आहे, पण मी पण इथे मला दोन दिवस आठवड्यात येईल. आनंदजी, कसं वाटतं शेवटी मेहनत घेतलीये, सगळं झालं, उद्या याचं उद्घाटन होतंय?
हे जे ऑक्सिजन पार्क आहे ना, हे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिवाळीसाठी इथल्या रहिवाशांना दिलेली भेट आहे. तर हे ऑक्सिजन पार्कमध्ये खूप औषधी वनस्पती लागलेल्या आहेत, त्यांचे आम्ही इन्फॉर्मेशन बोर्ड ठेवलेले आहेत. म्हणजे जर खोकला झाला तर इथला अडुळसाचं पान घेऊन जाऊन लोक औषध करू शकतात. ओके, म्हणजे प्रत्येक तुमचं मधुमेहावर प्रत्येक आम्ही त्या इन्फॉर्मेशन बोर्ड तुम्ही बघितलेच असाल. हे प्रत्येक गोष्ट आम्ही ते इथल्या रहिवाशांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. इव्हन पक्ष्यांसाठी आम्ही लाईट्स ज्या लावलेल्या आहेत त्या लाईट्सच्या पक्ष्यांना त्रास नाही होणार म्हणून त्या आम्ही लाईट फक्त खाली पडणार असणार आणि जास्त त्याचं लाईट इफेक्ट नसणार आहे. तसेच हा जो दगड जो लावलेला आहे हा उदयपूरवरून मंडाना रेड म्हणून आलेला आहे, हा नॅचरल स्टोन आहे. म्हणजे इथे आपण प्रत्येक गोष्ट आपण नॅचरल वापरण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच जे बेंच सुद्धा जे लावलेले आहेत ते केव्हाच खराब होणार नाहीत, कारण ते पूर्ण रॉकमधले आहेत आणि ते पण उदयपूरहून आलेले आहेत. हे प्रत्येक गोष्ट आपण विचार, इव्हन हा जांबा दगड पण आपण नॅचरल फील येण्यासाठी हा जांबा दगड हा कोकणातनं आणलेला आहे.
हा हा वाला
हे प्रत्येक गोष्ट आपण नॅचरल कसं देता येईल याचा आपण विचार केलेला आहे. Thank you.
Nitin, शक्यतो एखाद्या कामाचा कॉन्ट्रॅक्टर कधी समोर येत नसतो, पण आज आनंद पाटील समोर येऊन याची माहिती देत, कारण त्यांनी त्याच्यात जीव ओतलेला दिसतोय या सगळ्या गोष्टींमध्ये.
नाही नाही, अत्यंत मन लावून मी माझ्या मते मागचे तीन महिने सरांबरोबर काम करतोय. इथे वारंवार काम जरी चालू होतं तरी वारंवार ट्री प्लांटेशन करण्यासाठी आम्हाला ते इन्व्हिटेशन पाठवत होते. आम्ही सुद्धा इकडे ज्येष्ठ नागरिकांना घेऊन आमच्यातर्फे सोसायटीचे चेअरमॅन सेक्रेटरी असतील यांच्यातर्फे ट्री प्लांटेशन केलेलं आहे. त्याच्यामुळे एक इमोशनल नातं आमचं सुद्धा ह्या गार्डन बरोबर झालेलं आहे. आणि आनंद पाटील सर तर काम करतातच आहेत, तुम्ही बघतायत, त्यांचं तर कामच आहे, परंतु आम्हाला सुद्धा त्यांनी इन्व्हॉल्व्ह करून घेतलं ह्या गार्डनच्या प्रोसेसमध्ये, त्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे.
नाही, नक्कीच बघा, जेवढी कामं सुरू आहेत त्या सगळ्याच कॉन्ट्रॅक्टर्सनी खरं म्हणजे त्या तेथील स्थानिक नागरिकांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं पाहिजे. म्हणजे त्यांना काय हवंय त्या ठिकाणी, म्हणजे ते इनपुट देऊ शकतात आणि त्या पद्धतीने मध्ये एक चांगल्या प्रकारचं काम जे आहे ते होऊ शकतं. मगाशी त्यांनी सांगितलं की हा जो आपण वॉकवे वर चालतोय, हा जो दगड आहे तो देखील एकदम चांगला असा दगड आहे, कधीच खराब न होणारी होणाऱ्या काही गोष्टी आहेत. एवढं कॉन्फिडेंटली नितीन म्हणजे कधीच खराब होऊ शकत नाही, एवढं कॉन्फिडेंटली आनंद पाटील इथले हे जे कॉन्ट्रॅक्टर ते सांगतायत, म्हणजे अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे सगळं काम जे आहे ते या उद्यानाचं झालेलं आहे. हे बघा, इथे बसण्यासाठी देखील केलेलं आहे. बरंच मोठं वाटतं हे नितीन.
पुढे पुढे योगा सेंटर आणि ओपन जिम आहे, तिथे फटाफट जाऊ आपण.
अरे वा वा, म्हणजे योगा सेंटर आणि ओपन जिम देखील या ठिकाणी या ऑक्सिजन पार्क मध्ये केली आहे. आणि हे ऑक्सिजन पार्क उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी यासाठी प्रचंड असा पाठपुरावा केलेला होता आणि अखेर हे काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. आणि उद्या प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांना ही मोठी भेट जी आहे ती शिवसेनेतर्फे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातर्फे, खासदार नरेश म्हस्के यांच्यातर्फे ही देण्यात येणार आहे.
अतुल, आमच्या विभागात ना बरेच असे ग्रुप्स आहेत जे वॉकिंग ग्रुप्स आहेत, हास्य ग्रुप आहेत, तर त्या सगळे एवढे हॅपी आहेत आता की आपल्याला जवळच्या जवळ टिकुजनीवाडी रोड आहे, तिकडे पण आपलं टीएमसी गार्डन आहे, पण तिथे पण तिथे प्रॉब्लेम असा झालाय की आता बोगद्याचं काम चालू आहे.
हा हा
सॉरी, मला पण दम लागला.
मोठं गार्डन आहे ना, मोठं गार्डन आहे. चालता चालता तुम्हाला दम लागेल पण हे गार्डन संपणार नाही अशी असं एवढं मोठं गार्डन आहे. कढीपत्ता लावलाय कुठे?
पूर्ण पॅच कढीपत्ताचं.
अख्खा
हा, इथेपर्यंत.
हा बघ, हा अख्खा पॅच जो आहे तो इथे कढीपत्ता लावलेला आहे. टोनी जी, कैसे लग रहा है आपको?
एकदम बढ़िया यार, एकदम शिंदे साहब की डेली वॉकिंग के लिए तो आना ही है, तो शिंदे साहब की कृपा है, नरेश म्हस्के साहब, सरनाईक साहब, हमारी मीनाक्षी शिंदे मैडम, इनकी कृपा से सब हो रहा है ये सब चीज.
एकदम बढ़िया. वॉकिंग के लिए अभी डेली आएंगे? हाँ हाँ.
धन्यवाद करतो सगळ्याला, शिंदे साहेबाला ते धन्यवाद, दिवाळीची शुभेच्छा देतोय.
ओपन जिम देखील बनवण्यात आलेली आहे व्यायाम करण्यासाठी.
बेस्ट केलं, खूप छान.
छोटे मोठे इकडे मॅडम या ना, छोटे मोठे कार्यक्रम करण्यासाठी
हा एक छोट,
इथे अँपी थिएटर पण केलेलं आहे.
हा हा इथे कार्यक्रम होऊ शकतात. येस,
इथे ज्येष्ठ नागरिकांचे आमचे छोटे मोठे कार्यक्रम घेतले जातील, आमच्या महिलांचे कार्यक्रम घेतले जातील, अशी पण सुविधा इकडे शिंदे साहेबांच्या माध्यमातून इकडे करून देण्यात आलेली आहे.
बघितलं, इथे एकदम असे छोटे म्हणजे मला वाटतं एक सत्तर पंच्याहत्तर लोक बसू शकतात इथे आरामशीर. निखिल, सकाळी जे ज्येष्ठ नागरिकांचे छोटे कार्यक्रम होतात, सिंगिंगचे वगैरे कार्यक्रम होतात, इथे
आणि
येस, चांगल्यापैकी.
मस्त इथे एन्जॉय करू शकतात.
आणि योगा पण होतील, काही जण फ्री योगा घेतात, तर माननीय उपमुख्यमंत्री तसेच आपले
हा, फ्री योगासाठी पण होतं. म्हणजे एक छोटस अँपी थिएटर जे आहे ते तुम्ही पाहता इथे बनवण्यात आलेलं आहे, अतिशय सुंदर असं.
आपण एक योगा.
आणि जसं मी म्हटलो अतुल,
हा
कुठल्याही गोष्टीला हानी न पोहोचवता हे गार्डन डेव्हलप झालेलं आहे.
हा हा
जवळजवळ सत्तर ते ऐंशी वर्ष जुनं हे झाड आहे, हे सुद्धा संवर्धन करण्याचं काम ह्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे.
हा
त्याच्यामुळे बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यांचा डिटेल अभ्यास करून केदार पाटील सर असतील आमचे किंवा आनंद पाटील सर असतील, ह्यांनी ह्या गार्डनला एक चांगलं रूप प्राप्त करून दिलेलं आहे. त्यामुळे तू आलास, तुझ्या माध्यमातून आज आमच्या विभागापुरतं जे गार्डन मर्यादित होतं ते आज संपूर्ण ठाणेकरांना त्याची टूर दिली, त्याबद्दल ठाणे लाईव्हचे सुद्धा आभार.
नाही आपण हा हा हा
आणि उद्या उद्या मी परत एकदा माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते हे लोकार्पण होणार आहे. त्यांची जी संकल्पना होती त्याचं आपण उद्घाटन उद्या करणार आहोत, राजमाता जिजाऊ उद्यान आणि ऑक्सिजन पार्क. तर तुम्ही सर्वांनी आवर्जून यावं, आम्ही सर्व असणारच आहोत. आणि एक आगळी वेगळी दिवाळी, आपण फटाक्यांबरोबर तर दिवाळी साजरीच करतो, पण ऑक्सिजनमध्ये आपण एक दिवाळी साजरी करतो, असं मी आव्हान आपल्या लोक.
हरित फटाक्यांसोबत सध्या आपण करतोय.
<laughs>
विभागातील सर्व नागरिकांना मी पण ही विनंती करते की आपण ऑक्सिजन पार्कद्वारे एक चांगली दिवाळी साजरी करूया. माननीय उपमुख्यमंत्री तसेच खासदार नरेश म्हस्के साहेब आणि माननीय जिल्हाप्रमुख मीनाक्षीताई हे आम्हाला नेहमीच सपोर्ट करतात आणि हा तर खूप मोठा सपोर्ट आणि मोठी दिवाळी गिफ्ट आहे. त्यामुळे मी सगळं सर्व नागरिकांना विनंती करते, उद्या या, आपण चांगल्या प्रकारे याचं उद्घाटन करूया आणि ह्याचा वापर नक्कीच सगळ्यांना होईल, हे सगळ्यांनाच माहीत आहे आणि सगळे खूप हॅपी आहेत विभागातले. तर परत एकदा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
त्यामुळे हे जे ऑक्सिजन पार्क आहे बघा, हे सगळं जे हे जे संपूर्ण ऑक्सिजन पार्क आहे याचं उद्घाटन उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांना शिवसेनेच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून, खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून एक मोठी अशी ही राजमाता जिजाऊ उद्यान आणि ऑक्सिजन पार्कची भेट मिळालेली आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.